या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना मध्यवर्ती कार्यालय सैफुल येथे महाभव्य आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे तज्ज्ञ डॉक्टर यांचं मोठी टीम या ठिकाणी सर्व आरोग्य तपासणी करणार आहे. तरी या भागातील नागरिकांनी याचं मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये आपण प्रामुख्याने सर्व प्रकारचे रक्ताची चाचणी करतोय. त्याचबरोबर कॅन्सरवरती, जे महिलांचे गर्भाशयाचं कॅन्सर आहे त्याच्यावरती उपचार करणार आहे. त्याचबरोबर थायरॉईडचं पेशंट असेल त्यांच्यावरती होणार आहे. जर क्षयरोगाचं पेशंट असतील त्यांचं आपण या ठिकाणी तपासणी करणार आहे. त्याचबरोबर कान, नाक, घसा तज्ज्ञ या ठिकाणी येणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी संतोष पाटील, जिल्हाप्रमुख या नात्यानं आवाहन करतो की सर्वांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. हे शिबिर रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी सहा दहा वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी तीन पर्यंत चालू राहील. त्यासाठी बहुसंख्य नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.